बिग बॉस मराठी सुरू झालं की जुने आणि नवे सर्वच कलाकार चर्चेत येतात. नुकतीच अशीच एक बिग बॉस मराठीतील अभिनेत्री चर्चेत आली आहे. गेले काही दिवस ती तिच्या तब्येतीमुळे चर्चेत आली होती. आता तिनं हॉस्पिटलमधला व्हिडिओ शेअर केलाय. हा व्हिडिओ पाहिल्यावर तिचे चाहते चिंतेत पडलेत की हिला नेमकं झालंय तरी काय. या अभिनेत्रीचा डाव्या कानाचा पडदा फाटला आहे. काही दिवसांपूर्वीच तिची सर्जरी झाली. जुलैमध्ये तिला एक छोटासा अपघात झाला होता. यावेळी तिच्या डाव्या कानाचा पडदा फाटला होता. आतमध्ये रक्त आलं होतं आणि तिला खूपच त्रास होत होता. ती अर्धी बहिरी झाली होती. हे अजूनही बरं झालेलं नाही आहे. त्याच्यामुळे सर्जरी करण्याचा निर्णय घेण्यात आला. ही अभिनेत्री आहे jui gadkari. जुईला आपण बिग बॉस मराठी सीझन 1मध्ये पाहिलं होतं. सध्या jui tharla tar mag या मालिकेत सायलीची भूमिका करत आहे. अर्जुन आणि सायलीची केमिस्ट्री प्रेक्षकांना खूपच आवडते. एवढी सर्जरी असताना देखील तिने फक्त 5 दिवसाची सुट्टी घेतली होती. एवढंच नाही तर एपिसोडची बँक देखील शूट करून ठेवली होती. अजूनही तिच्या डाव्या कानामागे टाके आहेत आणि पुढचे काही महिने तिला डॉक्टरांनी काळजी घेण्याचा सल्ला दिला आहे. जुईने स्वतः ही माहिती आपल्या सोशल मीडियावर दिली आहे. तिच्या व्हिडिओवर काळजी घे, लवकर बरी हो अशा शब्दात चाहत्यांनी आपलं प्रेम व्यक्त केलंय. तुम्ही तुमच्या भावना कमेंटमध्ये व्यक्त करू शकता. सोबतच तुम्हाला अर्जुन आणि सायलीची जोडी आवडत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि SB Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.